एक प्रश्न या ठिकाणी आपला असाही पद्धतीचा आहे की एका राजमार्गावर अ आणि ई या दोन शहरातील अंतर 220 किलोमीटर आहे. पहा, हा जर राजमार्ग असेल तर हे एक शहर आहे अ आणि हे एक शहर आहे ई, या दोन शहरातील अंतर आहे 220 किलोमीटर, एकूण अंतर 220 किलोमीटर आहे. आणि जर ब या ठिकाणी हॉटेल आहे आणि तिथे एका वाहनाचा काय झाला, अपघात झाला, वाहनाचा अपघात झाला तर वैद्यकीय मदत मिळवण्यासाठी जखमी माणसाला किती अंतरावर न्यावे लागेल? आणि ड या ठिकाणी दवाखाना आहे. मग इथे अपघात झाला, इथे हॉटेल आहे आणि इथे काय झाला, अपघात झाला आणि त्याला ड या ठिकाणी न्यायचं आहे, कारण इथे काय आहे तर इथे दवाखाना आहे. मग त्या जखमी माणसाला किती अंतर न्यावे लागेल, अंतरावर न्यावे लागेल असं म्हटलेलं आहे. इथे आपण जेव्हा या संख्या रेषेचं निरीक्षण करतो, हा जो रस्ता आहे त्यावर जे एकक दिलेले आहे ते समान एकक आहे, काही ठिकाणी आपण ते कमी जास्त झालेले आहे पण ते समान असायला पाहिजे असतात. मग आपण एकूण एकक किती ते बघूया. तर एकूण एकक आपण मोजले असता पहा इथे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 आणि 22. पहा 220 किलोमीटर आणि एकक किती आहे एकूण 22, म्हणून याला आपण 22 ने काय करावं लागेल, भागावं लागेल. 22 ने भागले असता आपल्याला 10 किलोमीटर म्हणजे एक टप्पा जो आहे, जे एक एकक. आता आपण इथे बघूया ब पासून ड पर्यंत एकूण एकक किती आहेत याला मोजू आपण. आता हे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि 12, 12 एकक झाले. आणि म्हणून 12 गुणिला एक एकक कितीचा, 10 किलोमीटरचा, म्हणून 120 किलोमीटर त्या व्यक्तीला ब या गावावरून ड या गावावर वैद्यकीय उपचारासाठी नेता येईल. अशा पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर आपण.